नमस्कार. भारताचे राष्ट्रपती हे पद आपण नेहमी ऐकतो, पण त्यांचे नक्की काम काय असतं, अधिकार काय असतात आणि हे पद इतकं महत्त्वाचं का आहे? चला तर मग आज आपण आपल्या संविधानातल्या कलम 52 ते 62मध्ये डोकावून पाहूया आणि एका सोप्या उदाहरणातून राष्ट्रपतींची संपूर्ण भूमिका समजून घेऊया.
बरं, तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी एका सोप्या उदाहरणाने सुरुवात करू. मग राष्ट्रपतींकडे खरी सत्ता असते की नाही हे समजून घेऊ. त्यांची निवड कशी होते, कोण पात्र ठरतं आणि त्यांना पदावरून काढण्याची प्रक्रिया काय आहे हेही बघू. आणि हो, शेवटी एका मोठ्या प्रश्नावर चर्चा करू, जो या पदाचं खरं स्वरूप आपल्यासमोर आणेल.
चला मग सुरुवात करूया. एक कल्पना करा की संपूर्ण देश म्हणजे एक मोठं गाव आणि या गावाचे प्रमुख कोण? तर सरपंच. राष्ट्रपतींना समजून घेण्यासाठी त्यांना आपण देशाचे सरपंच म्हणूया. बघा, ही तुलना आपल्याला पुढे खूप मदत करेल.
हे बघा, हे किती सोपं आहे. जसं गावाचा कारभार सरपंच पाहतात, तसं देशाचे प्रमुख म्हणून राष्ट्रपती असतात. गावात पंचायत असते, देशात संसद. आणि गावात जसे नियम असतात, तसा आपल्या देशासाठी सगळ्यात मोठा नियमग्रंथ म्हणजे आपलं संविधान. अगदी सरळ आहे, नाही का?
ठीक आहे, तर ही सरपंचांची कल्पना डोक्यात ठेवूया. आता बघूया की आपलं संविधान राष्ट्रपतींच्या पदाबद्दल आणि त्यांच्या खऱ्या सत्तेबद्दल काय सांगतं. तर सगळ्यात पहिलं कलम, आर्टिकल 52, हे एकदम सरळ आणि स्पष्टपणे सांगतं की भारताचे एक राष्ट्रपती असतील. म्हणजे हे पद असणंच पाहिजे, ते ऐच्छिक नाहीये. अगदी आपल्या गावासारखं. गाव आहे म्हटल्यावर सरपंच तर हवाच ना, तसंच काहीसं.
आता येतो एक इंटरेस्टिंग भाग. आर्टिकल 53 असं सांगतं की देशाची सगळी, हो, सगळी कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींच्या हातात असेल. ऐकायला खूप मोठं वाटतं, नाही का? पण थांबा, इथे एक महत्वाचा पण आहे. आणि हा पण सुप्रीम कोर्टाने 1974मध्ये एका केसमध्ये अगदी स्पष्ट केला. कोर्टाने काय सांगितलं की राष्ट्रपतींना भलेही सगळे अधिकार दिले असतील, पण ते वापरू शकतात फक्त पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच. म्हणजे काय, तर राष्ट्रपती हे फक्त नाममात्र प्रमुख आहेत, नावापुरते. खरी सत्ता तर मंत्रिमंडळाच्याच हातात असते.
बरं, मग आता हे तर कळलं की राष्ट्रपती हे नाममात्र प्रमुख आहेत. पण मग या पदावर निवड कशी होते आणि ते किती काळासाठी या पदावर राहतात? चला, ते पाहूया.
इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. राष्ट्रपतींची निवडणूक आपल्यासारखे सामान्य माणसं थेट करत नाहीत. त्यासाठी आर्टिकल 54नुसार एक खास गट तयार केला जातो, ज्याला इलेक्टोरल कॉलेज किंवा निर्वाचक गण म्हणतात. फक्त या गटातले सदस्यच मतदान करतात.
मग या खास गटामध्ये कोण असतं? तर लोकसभा आणि राज्यसभेचे निवडून आलेले खासदार आणि राज्यांच्या विधानसभांचे निवडून आलेले आमदार. हो, आणि 70व्या घटनादुरुस्तीनंतर दिल्ली आणि पुद्दुचेरीच्या आमदारांनाही हा हक्क मिळाला. एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड सदस्य असतात ना, त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. आणि एकदा निवड झाल्यावर त्यांचा कार्यकाळ किती असतो? तर आर्टिकल 56 नुसार सरळ सरळ 5 वर्षांचा.
आणि हो, कोणी पुन्हा राष्ट्रपती होऊ शकतं का? तर आर्टिकल 57 सांगतं, हो, कितीही वेळा, यावर कोणतीही मर्यादा नाहीये.
ओके, तर निवडणूक कशी होते हे कळलं. पण या निवडणुकीला उभा राहण्यासाठी पात्रता काय लागते? म्हणजे कोण बनू शकतं देशाचं राष्ट्रपती?
यासाठी आर्टिकल 58मध्ये चार मुख्य अटी आहेत. पहिली, ती व्यक्ती भारताची नागरिक असावी. दुसरी, वय किमान 35 वर्ष पूर्ण असावं. तिसरी, लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावी. आणि चौथी, कोणत्याही सरकारी लाभाचं पद म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट स्वीकारलेलं नसावं. या चार अटी पूर्ण करणं आवश्यक आहे.
आणि पात्र ठरल्यानंतर पद स्वीकारण्याआधी येते सर्वात महत्वाची गोष्ट, शपथ. आर्टिकल 60नुसार भारताचे सरन्यायाधीश राष्ट्रपतींना शपथ देतात. आणि ही शपथ कसली असते? संविधानाचं आणि कायद्याचं जतन, संरक्षण आणि रक्षण करण्याची. ही खूप मोठी जबाबदारी आहे.
पण आता एक प्रश्न येतो. ज्या व्यक्तीने संविधानाच्या रक्षणाची शपथ घेतली आहे, जर त्याच व्यक्तीने संविधानाचा भंग केला तर काय करायचं? हो, त्यासाठी सुद्धा आपल्या संविधानात एक प्रक्रिया आहे.
या प्रक्रियेला म्हणतात महाभियोग किंवा इम्पीचमेंट. याची संपूर्ण माहिती आर्टिकल 61मध्ये दिली आहे. आणि एक गोष्ट सांगते, ही प्रक्रिया मुद्दामून प्रचंड कठीण बनवण्यात आली आहे.
ही प्रक्रिया कशी चालते? तर संसदेच्या कोणत्याही सभागृहातले एक चतुर्थांश सदस्य आरोप लावू शकतात. मग राष्ट्रपतींना 14 दिवसांची नोटीस दिली जाते. ज्या सभागृहात आरोप ठेवले आहेत तिथे 2/3 बहुमताने तो प्रस्ताव पास व्हावा लागतो. आणि मग दुसरं सभागृह त्याची चौकशी करतं. तिथेही 2/3 बहुमताने प्रस्ताव पास झाला तरच राष्ट्रपतींना पदावरून दूर केलं जातं. हे इतकं कठीण आहे की आजपर्यंत भारताच्या इतिहासात एकाही राष्ट्रपतीवर महाभियोग यशस्वी झालेला नाही.
आणि समजा राष्ट्रपतींचं पद मृत्यू, राजीनामा किंवा महाभियोगामुळे रिकामं झालं तर आर्टिकल 62नुसार 6 महिन्यांच्या आत नवीन निवडणूक घेणं बंधनकारक आहे आणि तोपर्यंत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीपदाचा कारभार सांभाळतात.
तर आपण आतापर्यंत बरीच कलमं पाहिली. एका नजरेत उजळणी करायची असेल तर हा तक्ता खूप उपयोगी आहे. यात आपण चर्चा केलेली सगळी महत्त्वाची कलमं आणि त्यांचे विषय दिले आहेत. एक क्विक रिव्हिजनसाठी एकदम परफेक्ट.
हे सगळं समजून घेतल्यानंतर आपण आता येतो सगळ्यात महत्त्वाच्या आणि शेवटच्या प्रश्नाकडे. राष्ट्रपतींची भूमिका नक्की आहे तरी काय?
इथे ना एक विरोधाभास दिसतो. एका बाजूला आपण पाहिलं की ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने बांधलेले आहेत, म्हणजे ते एक नाममात्र प्रमुख आहेत. पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडे तिन्ही सैन्यदलांचे सरसेनापती पद आहे, फाशीची शिक्षा माफ करण्याचा अधिकार आहे आणि देशात आणीबाणी जाहीर करण्यासारखे प्रचंड मोठे अधिकार आहेत. तर मग प्रश्न हा आहे की भारताचे राष्ट्रपती नक्की कोण आहेत? ते केवळ मंत्रिमंडळाच्या सल्ल्यावर शिक्का मारणारे रबर स्टॅम्प आहेत, की मग जेव्हा देशावर एखादं मोठं संकट येतं तेव्हा संविधानाचे रक्षण करणारे तेच अंतिम रक्षक आहेत? या पदाचं खरं स्वरूप काय, हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?